नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या, वर्षातील शेवटची अमावस्या आलेली आहे. तर या सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि अशा ह्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे मुलांवरती कोणत्याही प्रकारची संकटे, अडचणी, समस्या हे येणार नाहीत. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर ते नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये त्यांची प्रगती होईल, अभ्यास करत असेल तर अभ्यासामध्ये त्यांना चांगले यश हे प्राप्त होईल. कोणत्याही प्रकारचे संकटे असतील, समस्या असतील तर त्या मुलांवरती येणार नाहीत. असा हा प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारच्या दिवशी जी अमावस्या पडते तिला सोमवती अमावस्या म्हणतात. त्या दिवशी काय करावे लागते? पिंपळाची परिक्रमा, तुळशीची परिक्रमा, पूजापाठ काहीही करावे, पण सोमवती अमावस्येच्या दिवशी दान करावे, सत्कर्म करावे, भजन करावे. अमावस्येच्या विधानशास्त्र काय सांगते? शनी अमावस्यापेक्षाही सोमवती अमावस्या ही मोठी मानली जाते. असे सांगितले जाते की जेवढेही ग्रह आहेत सर्व ग्रह चंद्रदेव सोबत भगवान शंकराची आराधनामध्ये डुबतात. सोमवती अमावस्येचा इतका मोठा प्रभाव आहे की स्नान करून तुळशी वंदन पूजा करतो त्याला 1.25 मण सुवर्णदान केल्याचे पुण्य त्याला तात्काळ मिळते. इतका मोठा प्रभाव आहे. सोमवती अमावस्येचे खूपच असे महत्त्व आहे. ही अमावस्या भगवान विष्णू आणि पूर्वजांना समर्पित आहे. या विशेष प्रसंगी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि ध्यान करण्याची परंपरा आहे. विशेष वस्तूही दान केल्या जातात. श्रद्धेनुसार असे केल्याने न कळत केलेले सर्व पापे हे दूर होत असतात असे देखील मानले जाते. या दिवशी काही चुका केल्याने आपल्याला जीवनामध्ये अनेक समस्या, अडचणी ह्या येत असतात. तर तुम्हाला पितृदोषाची समस्या तुम्हाला भेडसावत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान करून पितरांना काळे तीळ मिसळून अर्ध अर्पण करावे. असे मानले जाते की असे केल्याने मनुष्याचे सर्व त्रासांपासून त्याला मुक्ती मिळत असते आणि पितृदोष दूर होत असतो. अमावस्या तिथीला खूप असे महत्त्व आहे. त्यात सोमवती अमावस्येला विशेष असे महत्त्व आहे. सोमवती अमावस्या म्हणजे ज्या दिवशी अमावस्या तिथी येते त्या दिवशी सोमवारचा योग जुळून आला तर त्या स्थितीत सोमवती अमावस्येचा योग तयार होतो. या दिवशी स्नान, दान आणि पितरांना तर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पहाटे लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. ज्यांना नदी स्नान करता येत नाही ते घरी स्नान करत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे देखील आपला पितृदोष कमी होत असतो. तसेच त्याच्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे, कारण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्या जीवनामध्ये खूप बदल होतो. म्हणजे आपले आरोग्य चांगले राहते, आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळत असतो. तसेच या दिवशी श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे शिव आणि पार्वतीची उपासना केल्यास वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या अडचणी असतील त्या देखील दूर होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. इतके महत्त्व या सोमवती अमावस्येला आहे. आणि अशा या सोमवती अमावस्येच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या या येणार नाहीत. तर यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर मातीचा दिवा घ्यायचा असेल तर मातीचा दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही कणिक आहे गव्हाचं त्याच्यापासून दिवा बनवला तरी देखील चालेल. त्या कणिकमध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आणि अशा पद्धतीने तुम्हाला दिवा तयार करायचा आहे. तर दिवा हा तयार केल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी 6 ते 6:30 नंतर हा उपाय करायचा आहे. म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी तुळशी मातेसमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तो दिवा तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. आणि तिथे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर मग आपण आपल्या देवघरासमोर देखील एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि हा उपाय आपण देवघरासमोर केला तरी देखील चालेल. तर हा उपाय आपण आपल्या मुलांच्या सुखासाठी, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये त्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यापूर्वी आपण आपल्या देवघरासमोर हात जोडून श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे असतील, समस्या असतील ते दूर होऊन त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत राहो. अशा प्रकारे आपल्याला श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमच्याकडे जर मातीचा दिवा असेल तर तो घ्या, नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी देखील चालेल. तर ह्या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. कोणतंही तेल टाका, आपण दिव्यामध्ये जो तेल टाकतो तो तेल टाकला तरी चालेल, परंतु तूप आपल्याला ह्या दिव्यामध्ये अजिबात टाकायचा नाही. याच्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 8 वाती ठेवायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हा दिवा त्या दिव्याला आपल्याला काजळाच्या साहाय्याने त्याच्यावरती 8 अशा उभ्या रेषा आपल्याला मारायच्या आहेत आणि मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची मुलं असतील तर त्यांना तुम्हाला देवघरासमोर बसवायचं आहे. त्यांचं तोंड शक्यतो उत्तर दिशेला होईल अशा पद्धतीनेच तुम्हाला त्यांना बसवायचं आहे. आणि मग तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. म्हणजे तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल, परंतु पिवळी मोहरी ही खूपच प्रभावी आहे. तर पिवळी मोहरी तुम्ही शक्यतो घ्या. तर ती तुम्हाला सहज कुठेही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. 10 रुपयाची आणली तरी भरपूर होईल. तर तुम्हाला उग्या थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. तर तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळाही उतरून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण हे उतरत असतो त्यावेळेस असं बोलायचं आहे की माझ्या मुलांवरती जे काही संकटे आहेत, समस्या आहेत, लोकांची वाईट नजर आहे, जे काही दोष आहेत, पितृदोष असू दे, नजर दोष असू दे, हे संपूर्णपणे नष्ट झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला मनामध्ये सकारात्मक भावना तयार करायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. तर पहा, तुमची जर 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला एकच दिवा बनवायचा आहे. आणि काय करायचं आहे की प्रत्येकाच्यावरून तुम्हाला पिवळी मोहरी ही 7 वेळा उतरून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर मग हा दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा जोपर्यंत पेटलेला आहे तोपर्यंत पेटून द्यायचा आहे. त्याच्यानंतर समजा हा दिवा विजेल तर मग विजल्यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपण हा दिवा आहे याच्यामधली वात आहे तर ती काढून टाकायची आहेत. आणि मग हा दिवा आहे तर तो तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे मुलांवरती जे काही संकटे, अडचणी, समस्या आहेत तर त्या पूर्णपणे दूर होतील. किंवा जर तुमच्याकडे गाय नसेल तर तुम्ही हा दिवा आहे तर तो तुम्ही एखाद्या झाडापाशी टाकून दिला तरी देखील चालेल. तिथे देखील किडे मुंग्या आहेत तर तो दिवा खाऊन टाकतील किंवा पक्ष्यांना खायला दिला तरी देखील चालेल. तर असा हा खूप प्रभावी उपाय आणि खूपच असा महत्त्वाचा उपाय आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून करून पहा. मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, समस्या असतील किंवा नजरबाधा त्यांना झालेली असेल, जे काही त्यांचे दोष असतील तर ते दूर होतील. खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.